सुंदर आणि मल्हारची सुंदर गाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकर आणि गाडी सीमेला पात्र.
इकडे सप्त हिंद केसरी लक्षा मैदानात आला.
मल्हार आणि सुंदर. उद्या चार वाले गाड्या तिथे चार वाले चारचे बैलगाडी मालक गाड्या तयार वेळ लावला का? चार वाले पाच वाले गाड्या झुपायला घ्या.
हे पहा, शिफ्ट गाडी कुणाच तरी आहे, मागे अँब्युलन्स गाडी अडकल्या. गाडी शिफ्ट आहे, 68 काय तर नंबर सांगितलाय. त्याच्या मागे बाळगा पोलीस स्टेशनची गाडी आहे.
ज्या बैलानं
विनाकारण एखाद्याला फॅन बसला तर 2000 रुपये दंड बसेल, त्यांच्याकडे मोबाईल असतो.
ज्या बैलानं
वाटत गाडी कुणी लावू नका.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरलं आणि गावचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजवलं असा अमोल पलवान वाटेगाव.
हे पहा, 1567 शिफ्ट कुणाच्या बघा. पाठीमागं आरटीओची गाडी आहे, काय पोलीस स्टेशन अँब्युलन्सची गाडी आहे. 1567 विनाकारण 2000 रुपये दंड लागेल. शिफ्ट गाड्या, वाटत गाड्या, सगळ्या गाड्या थांबल्यात, अँब्युलन्स माग आहे.
तन्मय जगताप तन्मय बोटे
1567 बघा कुणाची शिफ्ट गाडी आहे.
सासवडकर यांच्याकडून या ठिकाणी आता सुंदर गाडी आणि भैया आणि भैयासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. बैलगाडी झोपल्या मिटणार.
खास खास आमच्या शब्दाला मान देऊन उत्तमभाऊ असतील किंवा त्यांचे दोन्ही चिरंजीव असतील, आज या ठिकाणी लक्ष बैलाला घेऊन आले. त्यांचं सर्व माझा मित्र परिवार असेल, या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं शतशः आभार मानतो आणि त्या बैलाचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. राहुल वाघमारे यांना विनंती आहे, बैलाला पाठीमागं मांडव वाढवायचा आहे, तिथं मांडव घालायचा आहे. राहुल वाघमारे.
बैलगाडी क्षेत्रातलं कधी न मिटणार हे वादळ मोठा लक्षात. न भूतो न भविष्यती घडणारी मूर्ती असा हा अमोल पलान वाटेगाव उत्तम भाऊ वाटेगावकरांचा मोठा लक्ष. उद्या चार वाले
चार वाले गाड्या आता पाच वाले तयारी लागत सहा कचरा. गड्या क्रमांक 6 तास क्रमांक 1 उघडून द्या, पटापटा काढा उघडा. गड्या क्रमांक 6 तास क्रमांक 1.